शेतकरी इथे येत आहेत, आपण त्यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. काय भावना आहेत?
आज राज्याचे मुख्यमंत्री प्रथमतःच मुख्यमंत्री झाल्यानंतर दुसऱ्या टर्मला आज ते इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि खास करून त्यांचं हे कुलदैवत आहे लक्ष्मी नरसिंहाचं, आणि आमची पण सर्वांची खूप पिढ्यानपिढ्यापासूनची श्रद्धा आहे आणि आमचं पण हे दैवतच आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री आपल्या मतदारसंघात येत आहेत, कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत, म्हणून त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आम्ही आलो.
हा भाऊ, सध्या आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात आहात, परंतु अ, तुम्ही आज स्वागतासाठी आल्यामुळे विविध चर्चा रंगताना दिसत आहेत, कसं बघताय याबाबत?
नाही नाही ते चर्चेला काही अर्थ नाही, काही नाही. प्रोटोकॉलप्रमाणे एखादा राज्याचा प्रमुख ज्यावेळेस येतो, आणि आज अनेशाने मी पण इथंच होतो, त्यामुळे आम्हाला सकाळी समजलं की ते येणार आहेत. आल्यानंतर मग त्यांचं स्वागत करावं म्हणून आज सगळेच त्या ठिकाणी हेलिपॅडला स्वागत करू. बाकी त्यांचा हा खाजगी दौरा आहे, देवदर्शन आहे आणि त्यानंतर ते मला वाटतं पुढं मुंबईला जाणार आहे.
काय राजकीय विषयांवरती चर्चा होणार आहे त्यांच्याबरोबर?
राजकीय विषयात चर्चा करण्याचं हे फोरमच नाही आहे. आज ते येणार आहेत, ते त्यांच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येणार आहेत आणि इंदापूर तालुक्याचं आमचं सगळ्याचंच कुलदैवत लक्ष्मी नरसिंहच आहे, त्यामुळे ते येत असल्यामुळं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण ते अनेकशा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच येत आहे तिथं, पण ते स्वागत करण्यासाठी आम्ही आलो.
पण तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यामुळे वेगळी चर्चा रंगते.
नाही, कार्यकर्ते आता आम्ही येणार म्हणल्यानंतर कार्यकर्ते येणारच होतो. आम्ही मी स्वतःच कार्यकर्ता असल्यामुळं मी काय पुढारी नेता नाहीये, त्यामुळे कार्यकर्ता मी असल्यामुळं कार्यकर्ते बरोबर असतातच काय.
तुम्ही भाजपच्या अ, जुन्या अ, कार्यकर्त्यांना देखील भेटलेला आहात, काय नेमकी चर्चा झाली?
ओके. नाही, जुने काय म्हणजे ते काय काय आमचे दुश्मन वगैरे काय आहेत नाही. राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रत्येकजण काम करत असतो. आता सगळेजण सगळ्यालाच भेटतात सांगतो. आता इथं आल्यानंतर मंदिरामध्येच सगळे जुने मित्र भेटले आम्हाला, आणि ते जुने जुने मित्र भेटल्यामुळं आणि ते पण मंदिरात भेटल्यामुळं त्यांच्याशी गप्पा मारल्या.
पुन्हा एकदा प्रवेश करावा अशी काय चर्चा झाली का?
आजच्या या दौऱ्याच्या निमित्ताने मनोमिलन पुन्हा एकदा होण्याची काय चिन्ह दिसून येत येतील का?
मला असं वाटतं तुम्ही आजचा हा कार्यक्रम जो आहे हा त्यांच्या दृष्टीनं हा धार्मिक आणि ते त्यांच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. उद्या गुढीपाडवा आहे, आपल्या मराठी संस्कृतीप्रमाणे उद्या नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पूर्वसंध्येला राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत.
आलेले सर्व या ठिकाणी कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, ज्यांना ज्यांना या ठिकाणी मुख्य.
त्यामुळे मला असं वाटतं की हा दौरा वेगळा आहे.